श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस कोळेद्वारा संचलित DEO DAP WHOLESALE MALLचा भव्य उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न झाला आहे. या मॉलमध्ये साडेचार हजारपेक्षा जास्त प्रकारच्या गृहउपयोगी वस्तूंच्या भव्य दालनाचे उद्घाटन रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता मा तपोनिधी कल्याणगिरी उर्फ भास्करगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न झाला आहे. तसेच या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून माननीय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, विधानसभा सदस्य सांगोला व माजी आमदार शहाजी बापू पाटील, तसेच माजी आमदार दीपकआबा साळुंके पाटील व माननीय प्रबुद्धचंद्र झपके सर व माननीय चेतनसिंह केदार सावंत हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या शुभारंभासाठी कोळे गावातील सामाजिक, आर्थिक, राजकीय व इतर क्षेत्रातील प्रमुख मान्यवर उपस्थित होते. तसेच आमचा पत्ता DEO DAP MALL, Junoni road, ग्रामपंचायत कमानीजवळ, कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
प्रथमतः सांगोला तालुक्यातील व कोळेगावातील सर्व नागरिकांना अ, नवीन वर्षाच्या व गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस रोजी अ, गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर DEO DAP या कंपनीच्या फ्रँचायसी व ओतारी परिवाराच्या वतीने एक नवीन फर्मचं आज माननीय भास्करगिरी अ, महाराज, शुक्राचार्य महाराज यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले आहे. तसेच या तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, तसेच माजी आमदार शहाजीबापू पाटील, तसेच दीपकआबा साळुंके पाटील, तसेच पी सी झपके सर, तसेच अ, चेतनसिंग केदार भाजप जिल्हाध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. तसेच या कार्यक्रमास कोळे ग्रामस्थ अ, बऱ्यापैकी हजर होते. आज अ, या मॉलचं उद्घाटन करताना अ, आपण अ, या मॉलमध्ये इतर कंपनीपेक्षा, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट या कंपनीपेक्षासुद्धा इथं आपण तीस ते सत्तर टक्के या कमी दरात, त्यांच्यापेक्षा कमी दरात आपण या वस्तू उपलब्ध करून कमीत कमी आपण एक चार साडेचार हजार वस्तूचं भव्य दालन आज उभा केलं आहे. तरी अ, या मॉलचा पत्ता जुनोनी रोड, आपलं कॉलेज रस्त्याला, कॉलेज रोडला कोळे येथे कमानी, ग्रामपंचायत कमानीजवळ हा मॉल सध्या चालू झालेला आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी, सर्व लोकांनी या मॉलच्या अ, वस्तू खरेदी करून अ, आ- अवश्य लाभ घ्यावा ही सगळ्यांना नम्र विनंती.
आज या ठिकाणी माझे सहकारी महेश ओतारी यांनी या कोळ्यासारख्या परिसरामध्ये, ग्रामीण भागामध्ये
सर्वसामान्य माणसाला ज्याची गरज आहे अशा सगळ्या वस्तूंचा एक मोठा मॉल पाडव्याच्या शुभमुहूर्तावर या ठिकाणी आज उभा करायचा ठरवला आणि आत्ताच त्याचं उद्घाटन झालं असंही मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि या मॉलच्या माध्यमातून या भागातल्या जनतेची अतिशय चांगल्या प्रकारे सेवा चांगल्या दरामध्ये साडेतीन हजार वेगवेगळ्या वस्तू या मॉलमध्ये आहेत. त्यामुळे या परिसरातली अनेक वर्षाची अडचण त्या ठिकाणी दूर झालेली आहे आणि ओतारे कुटुंब आणि व्यापार या कोळे परिसरामध्ये गेली अनेक पिढ्यांचं नातं आहे आणि मला निश्चितपणानं खात्री आहे की यातून सगळ्यांची सेवा होईल, चांगला व्यापार उद्योग वाढेल आणि चांगल्या पद्धतीचं चलन या गावामध्ये निर्माण होईल. ओतारी कुटुंबाने ज्या उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे आणि विशेषतः माझे सहकारी महेश त्यांच्या कुटुंबियाला मी या निमित्तानं मनापासूनच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राम राम सगळ्यांना. कोळे गावात पहिल्यांदाच एका मोठ्या होलसेल मॉलचं उद्घाटन होत आहे. अत्यंत कोळीवासियांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे. तर जवळचे सगळे मोठे मोठे मान्यवर लोक मला बोलवून या उद्घाटन केलं या हो होलसेल मॉलचं, त्याबद्दल सर्वांचं, या ओतारी कुटुंबियांचं मी धन्यवाद देतो.
नाही ना.
अशीच अविरत त्यांच्या हातून लोकांची सेवा घडत राहो, उत्तरोत्तर त्यांची प्रगती होत राहो, अशी मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो.